सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
जत जिल्हा सांगली येथे भाजपच्या वतीने नमो चषक भव्य रांगोळी स्पर्धा संपन्न, मोठा प्रतिसाद. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांच्या वतीने नमो चषक अंतर्गत भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन येथील के एम हायस्कूलमध्ये करण्यात आले होते. त्याला जतमधील युवती व महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिला. अयोध्येमधील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना या विषयावर स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ ॲडव्होकेट स्वाती शिंदे व तम्मनगौडा रवी पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी रवी पाटील यांच्या सौभाग्यवती सौ सावित्रीताई रवी पाटील, माजी नगरसेविका श्रीदेवी सगरे, महिला आघाडी तालुका अध्यक्ष तेजस्विनी हनुमाने, सौ विजयालक्ष्मी बिराजदार, सौ सुरेखा लोणी उपस्थित होते. रांगोळी स्पर्धेचे संयोजन शिवनगर मित्र मंडळ यांच्या वतीने करण्यात आले. यासाठी सौ निशा पाटील, सौ अनुष्का नकाते, स्वप्ना स्वामी, वर्षा गुरकी, सुनील गोसावी, अविनाश काळे, प्रशांत साळुंके, विनायक फडणीस यांचे सहकार्य लाभले. तम्मनगौडा रवी पाटील म्हणाले, जत तालुक्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. विविध शासकीय योजनांच्या लाभासाठी ऑनलाईन नोंदणीसाठी स्वतंत्र कक्ष सुरू करण्यात आला असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. महिलांनी सक्षम व उद्योगी बनण्यासाठी आम्ही विशेष लक्ष देणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे देशात महिला सुरक्षित असून त्यांना सक्षम बनवण्यासाठी मोदी सरकारने अनेक योजना राबवलेल्या असल्याचे प्रतिपादन भाजप महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी केले. महारांगोळी स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे: महिला गट प्रथम क्रमांक आरती पोद्दार, द्वितीय शांता कारंडे, तृतीय क्रमांक सीमा राऊत, उत्तेजनार्थ श्वेता क्षीरसागर. युवती गट प्रथम क्रमांक समृद्धी मोरे, द्वितीय मिथाली कांबळे, तृतीय सौंदर्य कायापुरे व उत्तेजनार्थ समृद्धी घोडके यांची निवड झाली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.